ट्रेनला उशीर झाला म्हणून एक तरुणी चक्क रेल्वे रुळावर झोपली. पुढं असं काही भयंकर घडलं ते पाहिल्यानंतर मात्र डोळ्यावर विश्वासच बसत नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. बिहारच्या मोतीहारी जिल्ह्यातील चकिया रेल्वे स्थानकाजवळ हा अजब प्रकार पाहायला मिळालेला आहे. मंगळवारी एक विद्यार्थिनी रेल्वे ट्रॅकवर झोपली असताना हा प्रकार घडला आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुणी ट्रेनच्या रुळावर झोपलेली आहे आणि तिच्या डोक्याच्या अगदी जवळ train येऊन थांबले. तिच्या खांद्यावर बॅग असल्यामुळे ती विद्यार्थिनी असावी असा अंदाज बांधला जाऊ शकतो. यानंतर एक तरुण येतो आणि मुलीला झोपेतून उठवतो आणि तिथे का झोपलीस असा प्रश्न विचारतो, पण तरुणी रुळावर उठण्यास मात्र तयार होत नाही. यानंतर काही स्थानिक महिला येऊन तिला पकडून बाजूला सारण्याचा प्रयत्न देखील करतात. तेव्हा सदर तरुणी मला मरायचं आहे, सोडा मला असे ओरडताना दिसते. यानंतर महिलांनी तिला कसे बसे तरी बाजूच्या रुळावर नेले आणि त्यानंतर train मार्गस्थ झालेले आहे. या संपूर्ण नाट्यमय प्रसंगामुळे आधीच झालेल्या उशिरामुळे train आणखी अर्धा तास उशिरा झाल्याचे समजते. लोको पायलटच्या सतर्कतेमुळेच त्या तरुणीचा जीव वाचलाय. रेल्वे येण्यास उशीर झाल्यामुळे ती ट्रॅकवर झोपी गेली होती. झोपलेल्या मुलीला लांबूनच पाहिल्यामुळे लोको पायलटनं ट्रेनला ब्रेक मारला होता आणि बरोबर ही train ती तरुणी झोपलेल्या ठिकाणी अगदी जवळ येऊन थांबली होती. लोको पायलटच्या प्रसंगावधानामुळेच या मुलीचा जीव वाचलाय. तरी देखील या मुलीनं बराच वेळ गोंधळ घातला होता. मला जीव द्यायचा आहे असा हट्ट करत तिने ट्रॅकवरून बाजूला होण्यास नकार देखील दिला होता. अखेर स्थानिक महिलांनी गोड बोलून आणि जबरदस्ती करत तिला बाजूला नेले, म्हणून तिचा जीव वाचलाय. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.